नाही, पहिली गोष्ट अशी आहे की प्रत्येक पक्षाला आपली संघटना वाढवण्याचा अधिकार आहे आणि त्याचप्रमाणे आदरणीय शिंदेसाहेब यांनी मला सांगितलं की तू सुरुवात जिल्ह्यात करताना कणकवलीपासून सुरुवात कर आणि शेवटी त्यांच्या आदेशानुसार उदय सामंत असतील, निलेश राणे असतील, यांच्या सहकार्याने उद्या सकाळी सगळे म्हणजे इकडे संघटना बांधणीच्या दृष्टिकोनातून तिन्ही तालुक्यात जे लोक नाराज होते, जे पूर्वीपासून शिवसेनेत होते, त्या सगळ्यांना एकत्रित करणं, जे सुरुवातीच्या काळात राणे साहेबांबरोबर होते त्यांना एकत्रित करणं, असं काम मी प्रवेश केल्यानंतर सुरू केलेलं आहे. आणि शेवटी पक्ष संघटना वाढवण्यासाठी कोणाची परवानगी घेण्याची गरज नाही. भारतीय जनता पक्ष आपल्या बाजूने पक्ष वाढवतोय, शिवसेनेला पण तोच अधिकार आहे आणि म्हणून पक्ष मजबूत करणं, शेवटी युती करणं हा अधिकार माझा नाही आहे. वरिष्ठ मंडळी जो निर्णय घेतील व युती करायची आहे युतीप्रमाणे पुढे जाऊ, पण आपलं अस्तित्व, आपलं त्या ठिकाणचं पक्षाचं काम हे उजवं व्हायला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून प्रयत्न हे मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांबरोबर घेऊन या ठिकाणी मी करतो.
ठाकरे गटाचं नेमकं काय चुकलं? म्हणजे राजन तेलींना नेमकी संधी का देऊ शकले नाही पक्ष बांधणीसाठी वगैरे काय, म्हणजे काय नेमकं कोण त्याला जबाबदार असू शकतं असं?
मी आता याच्यात बघा, मी पार्टी सोडली आहे, त्यामुळे आता मी त्यांच्यावर बोलणं मला उचित वाटणार नाही. प्रश्न एवढाच होता की आमची भावना अशी होती, त्यात जी जी उपरकर होते, वैभव नाईक होते, सतीश सावंत होते, संदेश पारकर होते. आम्ही वेळोवेळी काय सांगितलं की तुम्ही एक जिल्हा प्रमुख करा, संघटना खालची त्यावेळची आहे ती सगळी आपण नव्याने परत बांधू. आम्ही सगळी मंडळी अनुभवी आहोत, पूर्वीपासूनची शिवसेनेची मंडळी आहोत. आम्ही हा सांगण्याचा प्रयत्न केला. आता कोणी अडचण आणली हे मला माहिती नाही आणि मला त्या त्यावर बोलण्याचा अधिकार नाही, परंतु वस्तुस्थिती जी होती ती आम्ही वरच्या लोकांच्यापर्यंत गेलो, त्यांच्या कानावर घातली आणि आठ महिन्यात किती वेळा भेटलो हे आपल्याला वैभव नाईक किंवा सतीश सावंत सांगतील. त्यावेळी मी आज ह्या गोष्टीवर बोलणार नाही. मी मला जे ही संधी आता बघा, मी समजा जर हा निर्णय घेतला नसता तर माझ्यावर असलेले कार्यकर्ते, माझ्या भरोश्यावर असलेले कार्यकर्ते यांचंही मी नुकसान केलं असतं. मुळात आठ वर्ष निवडणुका लेट झाल्यामुळे मुळात त्यांचं नुकसान झालेलंच आहे. अजून किती काळ करणार आहे आपल्या स्वार्थासाठी? शेवटी ह्या सगळ्या गोष्टीत बरोबरच्या लोकांचं हित हे आपण बघणं हे माझं काम होतं आणि म्हणून मला त्यावेळी निर्णय घ्यावा लागला.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.